तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या टॉपिकचे नाव आहे की बाबा पक्ष्यांना सुदृढ कसे ठेवायचे आणि त्यांचे संगोपन कसे करायचे. तर मित्रांनो, आपला जेव्हा मी घरी प्रॅक्टिस करत असताना आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण घरामध्येच प्रॅक्टिस केली होती पक्ष्यांना कसे सांभाळायचे म्हणून. तर आम्ही घरी प्रॅक्टिस करत असताना अचानक एके दिवशी काय झालं होतं की आपले पूर्ण पक्षी मरण पावले होते. त्याचे कारण म्हणजे कसं आहे, आपण त्यांना वॅक्सिनेशन वगैरे काही दिला नव्हता किंवा काही लसीकरण वगैरे दिला नव्हता. त्याच्यानंतर मी काही डॉक्टरांचा सल्ला घेतला, त्याच्यामधून त्यांनी मला काही मार्गदर्शन केले. तेव्हा मला समजून आलं की लसीकरण करणे हे गरजेचेच असते म्हणून. आणि 2-3 गोष्टी त्यांनी सांगितलं होता, तर तेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहो. तर मित्रांनो, आपण जेव्हा सेटमध्ये स्वच्छता केली पाहिजे. जेव्हा आपण पोल्ट्री व्यवसाय हा सुरू करत असतो तेव्हा सेट आपण तयार केलेला असतो. तर त्याच्यामध्ये आपण दोन टॉपिक घेणार आहोत. तर पहिलं टॉपिक असं आहे की स्वच्छता आणि बायोसिक्युरिटी. आता स्वच्छता म्हणजे तर तुम्हाला समजलंच असेल, आणि बायोसिक्युरिटी म्हणजे काय ती पण आपण या टॉपिकमध्ये समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण जेव्हा सेटमध्ये भुसा वगैरे टाकतो, तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये बघितलाच असेल, तर आपण भुसा टाकतो तो दर 15 दिवसांनी भुसा साफ करणे गरजेचे असते. कारण की त्याच्यामध्ये जे पक्ष्यांची बीट असते, आपण त्यांना घाण म्हणतो, आपण काही काही लोक बीट म्हणतात, घाण म्हणतात, तर आपण त्यांना बीट म्हणतो. तर जी पक्ष्यांची बीट असते ती स्वच्छ करून बाजूला टाकणे गरजेचे असते. बाजूला म्हणजे सेटच्या बाजूला न टाकता थोडा दूर टाकून ती डिकम्पोज झाली पाहिजेत अशा पद्धतीनं किंवा अशा जागी आपल्याला ठेवायची असते. तर ती झाल्यानंतर स्वच्छतेनंतर जंतुनाशक फवारणी करणे गरजेचे असते, किंवा नाही केलं तरी होते, पण आपण करतो. त्याचं कारण म्हणजे कसं आहे, त्याच्यामुळे एकही म्हणजे जंतू शिल्लक राहणार नाही. तर आता तुम्ही म्हणाल की बाबा जंतुनाशक कोणती फवारणी करायची, तर मी जी फवारणी करतो तिचे नाव आहे डेसिफेक्टन स्प्रे म्हणून आहे. ती तुम्हाला मी ते दाखवीन, पण आता सध्या दाखवणार नाही, कारण की जेव्हापर्यंत आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट नाही होत तोपर्यंत आपण म्हणजे कोणतेही मेडिसिन दाखवणार नाही. फक्त त्यांची आपण नावं दाखवणार, कशी द्यायची, कशी फवारणी करायची ते आपण 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर दाखवू. आणि फवारणी झाल्यानंतर आपण त्या ते चुना पण मारू शकतो थोडासा, त्याच्यामुळे जमिनीवरचे काही जे जंतू असतात ते शिल्लक राहणार नाही. आणि त्याच्यानंतर दुसरं टॉपिक आहे आपलं लसीकरण.
पण पहिल्या टॉपिकमध्ये आपण एक गोष्ट सांगायची विसरलो, बायोसिक्युरिटी. बायोसिक्युरिटी म्हणजे जे आपल्या फॉर्मच्या आजूबाजूला लोकं असतात ते आपला फॉर्म बघण्यासाठी येतात किंवा काही माहितीसाठी येतात किंवा पक्ष्यांसाठी येतात किंवा कोणी खरेदीसाठी येत असतात, कोणी विक्रीबद्दल येतात किंवा माहिती विचारण्याबद्दल येतात. तर आपल्याला माहिती नसते की बाबा ती व्यक्ती कुठून आले आहेत, कोणत्या जागून आले आहेत, त्यांच्यासोबत काही रोगराई येते किंवा काही जंतू येतात, त्याच्यामुळे आपले पक्षी म्हणजे आजारी होऊ शकतात, त्यांना म्हणजे व्हायरल होऊ शकते. तर ते रोखण्यासाठी म्हणून बायोसिक्युरिटी महत्त्वाची असते. कोणत्याही अनोळखी व्यक्तीला बिना कारणास्तव अंदर येऊ देऊ नका. त्याचं कारण म्हणजे कारण की आपलं एक पक्षी जो असते तो आपलं 400 ते 500 रुपये अशा किमतीचे पक्षी असते सर्वसाधारण. पण त्यांना जरी आपण मेडिसिन देतो म्हटलं एक सेपरेट पक्षाला, तर सेपरेट पक्षासाठी अशी म्हणजे काही एक वॅक्सिनेशन नसते किंवा काही मेडिसिन नसते. त्यासाठी आपल्याला 300 ते 400 रुपयाची म्हणजे वॅक्सिनेशन द्यायला लागते किंवा औषधी द्यायला लागते, मेडिसिन द्यायला लागते. ती आपल्याला खर्चाची बाब असते. म्हणून अनोळखी व्यक्तीला किंवा बाहेरून येणाऱ्या व्यक्तीला त्याच्या पूर्ण म्हणजे स्वच्छता त्याची करून त्याचे हात पाय धुतलं पाहिजेत त्यानं, किंवा थोडं सॅनिटाईज झालं पाहिजेत, तेव्हाच तो व्यक्ती अंदर आले पाहिजेत, ही दक्षता घ्यायची. तर आपलं पहिलं टॉपिक तुम्हाला समजलंच असेल, बायोसिक्युरिटी म्हणजे काय आहे आणि स्वच्छता कशी करायची. दुसरं टॉपिक म्हणजे आपलं आहे लसीकरण. लसीकरण केल्याने पक्ष्यांचे जे रोगप्रतिकारक शक्ती असते ती वाढत असते आणि पक्ष्यांना आजारी होऊ देत नाही, कारण की त्यांच्यामध्ये एक अँटीबायोटिक त्यांच्या शरीरामध्ये असते. तर ते जे येणारी रोगराई आहे त्यांच्यासोबत लढते, पक्ष्यांना काही म्हणजे इजा होत नाही किंवा काही त्यांना म्हणजे रोगराई येऊ शकत नाही, त्याचं कारण ती आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, दानापाणी द्यायचे, बायोसिक्युरिटी करतानाच आपल्याला पक्ष्यांची सिक्युरिटी पण देणे गरजेची असते. त्याच्यामुळे आपल्या पक्ष्यां म्हणजे सुरक्षित आणि सुदृढ राहतात. तर तुम्हाला जरी आपली माहिती आवडली असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि काही आमच्याकडून काही चुकी झाली असेल किंवा काही सुटलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कळवा. आणि आम्ही इंस्टाग्रामवर एक आम्ही म्हणजे एक पेज तयार केलेला आहे, त्याला पण सबस्क्राईब करू शकता. आपली पर्सनल पण लिंक दिलेली आहे, एक आपली फॉर्मची पण लिंक दिली आहे आणि एक आपण व्हॉट्सअप ग्रुप केला. जेव्हा आपण हे व्हिडिओ तयार करतो तेव्हा तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओ ते आपल्या ग्रुपवर मिळून जाईल, त्याची पण तुम्हाला लिंक दिलेली आहे. आणि काही अडचण आल्यास आपला व्हॉट्सअप नंबर दिला आहे, व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आपल्याला म्हणजे मेसेज करून विचारू शकता. तर मित्रांनो, आवडलं असेल तर आपल्या मित्रांना पण व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो.